नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचं सत्तावीस जुलै रोजी उद्घाटन. mahad येथे स्मार्ट मीटर वाद, मनसेची महावितरणवर धडक. नवनिर्वाचित जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष घेत आहे भरारी. खेड शहर आणि परिसरात आढळल्या मोठ्या प्रमाणात नकली नोटा. रायगड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. सविस्तर वृत्त. शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते आणि शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम आणि गृह राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचा भव्य लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. तरी सर्व आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना आणि युवती सेना यांनी वेळेवर उपस्थित राहण्याचं आवाहन माजी सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे आणि खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते यांनी केलं आहे.
सत्तावीस जुलै या दिवशी सन्माननीय शिवसेना नेते रामदासभाई यांचा वाढदिवस असतो. त्याचबरोबर शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांतजी चव्हाण साहेब यांचा वाढदिवस असतो. हा वाढदिवस गेली अनेक वर्ष आपल्या खेडचे शिवसैनिक मोठ्या प्रमाणात साजरा करतात. पण यावर्षी भाईंच्या तब्येतीच्या कारणामुळे भाईंनी सांगितले यावेळी मी माझा वाढदिवस साजरा करणार नाही आणि म्हणून यावर्षी जे मुंबईत जायचे कार्यकर्ते, सत्तावीस जुलैला जे मुंबईत कार्यकर्ते जायचे ते सगळे कार्यकर्ते आम्ही खेडमध्ये थांबून खेडमध्ये जिथे आपण एक मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेतलेले आहेत, म्हणजे रुग्णांना फळ फळ वाटप घेतले आपण, आरोग्य शिबिर असे मोठमोठे कार्यक्रम आपण घेतलेत आणि त्या कार्यक्रमानिमित्ताने आपण लोकांना सेवा देतोय. त्याचबरोबर उद्या एक महत्त्वाचा कार्यक्रम होणार आहे, तो का स्वर्गीय मीनाताई ठाकरे सभागृह खेडचं या या सभागृहाचं उद्घाटन गेले अनेक वर्ष या या सभागृहाचं काम चालू होतं. मला वाटतं सोळा सतरा वर्षापूर्वी भाईंनी या सभागृहाचं उद्घाटन केलं होतं. त्यानंतर हा हे सभागृह खराब झालं होतं. त्यानंतर आत्ता सन्माननीय योगेशदादा कदम राज्यमंत्री यांनी हा हा या त्याचं दुरुस्तीचं काम करून त्याचे त्याचं उद्घाटन सन्माननीय या आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते उद्या होणार आहे आणि तो कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्या कार्यक्रमाला सगळ्यांनी तालुक्यातून लोकांनी यावं असं मी आवाहन करतो. आणि या वाढदिवसाला सन्माननीय रामदासभाई कदम त्याचबरोबर शशिकांत चव्हाण यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या त्यांना दीर्घायुष्य लाभ लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
mahad शहरासह ग्रामीण भागांमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याबाबत नागरिकांमध्ये वाढत्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शुक्रवारी mahad येथील महावितरण कार्यालयावर जोरदार धडक दिली. mahad शहर प्रमुख पंकज उमासरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारत आपली मागणी लेखी निवेदनाद्वारे सादर केली. सादर केलेल्या निवेदनात स्मार्ट मीटर बसवण्याची सक्ती, त्यानंतर वीज बिलांमध्ये झालेली भरमसाठ वाढ आणि विविध तांत्रिक त्रुटीवर आक्षेप नोंदवण्यात आला. यावेळी माध्यमांशी बोलताना उमासरे म्हणाले, नागरिकांच्या संमतीशिवाय जबरदस्तीने मीटर बसवले जात असून त्यातून वीज बिलात प्रचंड वाढ झाल्याने नागरिक त्रस्त झाले. ही सक्ती अन्यायकारक असून मनसेचा तीव्र निषेध आहे आणि याबाबत ठोस उपाययोजना न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा देखील त्यांनी दिलाय.
संपूर्ण mahadमध्ये आणि आजूबाजूच्या खेड्यामध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे. हे स्मार्ट मीटर एक अदानी कंपनीला दिलेत किंवा त्या अदानीचेच आहेत आपण म्हणू, आणि संपूर्ण सोसायटीमध्ये लोकांना कोणती पूर्वकल्पना न देता हे मीटर बसवण्याचं काम चालू आहे. हे मीटर हे डिजिटल मीटर मधून लोकांच्या कंप्लीट आल्या की आम्हाला बिलं जास्त येत आहेत पहिल्या बिलापेक्षा, त्यामुळे हे मीटर पूर्णपणे कंपल्सरी नसताना ही लोक जबरदस्तीने मीटर त्या प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन बसवत आहेत. ह्याची लोकांना कोणती पूर्वकल्पना ह्या एम एस सी बीच्या कार्यालयाने किंवा ह्या बोर्डाने दिलेली नाही. नाहीतर प्रत्येक वेळेला दोन दोन तासांनी लाईट जाणार आहे, लाईट बी लाईट बंद होणार आहे वगैरे असे मेसेज येतात, पण अशा कोणत्याही प्रकारची यांनी सूचना दिलेली नाही. माझं mahadमधल्या लोकांना आणि ग्रामीण भागातल्या लोकांना एक आव्हान आहे ह्यांच्या मार्फत, ह्या व्हिडिओच्या मार्फत, की तुम्ही हे मीटर बसवला आल्यावरती कोणत्याही प्रकारच्या अदानीच्या माणसांना तिथं थारा देऊ नका, यांना हाकलून लावा, एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. आणि मला एकच विचारायचं आहे, जर मुख्यमंत्री साहेब हे मीटर कंपल्सरी नाहीत किंवा हे बसवलं नाही लोकांना सांगतायत आणि एकीकडे ही अदानीची लोक येऊन हे टेंडर काढून इथं सगळ्या गावागावात mahad शहरामध्ये सोसायट्यांमध्ये फिरतायत, मला काय म्हणायचं आहे, जर हे कंपल्सरी नसताना हे मीटर का बसवतायत?
आणि जर सगळ्याच गोष्टी ह्या अदानी अंबानीला प्रायव्हेट ह्या घरातल्या सगळ्या रोजच्या वापरातल्या वस्तू अदानी अंबानीला जर द्यायच्या असतील तर शासनातले आमदार खासदार संसदेत जाऊन विधान भवनात जाऊन त्या कोकाटेसारखे काय रमी खेळत बसणार आहेत का? याचं प्रश्नाचं उत्तर आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी द्यावं. मला वाटतं ह्या राज्यात माझ्या मते विरोधी पक्षच नाही राहिलेला, त्यामुळे मला वाटतंय ह्या अशा गोष्टीला सन्माननीय एकमेव नेता आहे महाराष्ट्रामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे हेच फक्त वाचा फोडू शकतात. मी आमच्या वरिष्ठांना सोबत घेऊन राजसाहेबांची या, या विषयावरती चर्चा करणार आहे, सगळा अहवाल ह्या विषयावरती देणार आहे आणि ह्यावरती लवकरच तोडगा आम्ही काढू महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे.
रत्नागिरी जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात मागील काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात पडझड सुरू होती. माजी जिल्हाप्रमुख आणि माजी आमदार संजयराव कदम यांनी अचानक शिवसेना शिंदे गटाजवळ घरोबा केल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये चलबिचल सुरू होती. रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेना उबाठा पक्षाचे कार्यकर्ते खंबीर नेतृत्व नसल्याने चिंतेत होते. पक्षाचं नेतृत्व करण्यास कोण पुढे येत नव्हतं. अशा संकट काळात रत्नागिरी जिल्ह्यात पक्षाचं नेतृत्व कोणाकडे सोपवायचं या चिंतेत पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी होते. रत्नागिरी जिल्ह्यात पक्षाचं जिल्हाप्रमुख पद स्वीकारण्यास कोणी पुढे येत नसताना माझा पक्ष अडचणीत आहे, त्याला सावरण्यासाठी मला पुढे यावंच लागेल या भावनेनं शिवसेना उबाठा पक्षाचे निष्ठावंत आणि लढाऊ मावळा म्हणजे बाळा खेडेकर पुढे आले. chiplun येथे शिवसेना नेते आणि आमदार भास्करराव जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या निष्ठावंत शिवसैनिकांच्या मेळाव्यात जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर यांनी स्वतःहून मी जिल्हाप्रमुख होण्यास तयार असल्याची इच्छा जाहीर केली आणि त्यांना प्रतिस्पर्धी कोणीही इच्छुक उमेदवार नसल्याने पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांनी बाळा खेडेकर यांची रत्नागिरी जिल्हा उत्तर विभागासाठी जिल्हाप्रमुख पदावर नियुक्ती जाहीर केली. बाळा खेडेकर यांची जिल्हाप्रमुख पदावर नियुक्ती झाल्यापासून ते पायाला भिंगरी बांधून पक्ष संघटना बळकट करण्यासाठी वेगवेगळ्या विभागात फिरत आहेत. त्यामुळे मागील काही दिवसापासून मरगळलेल्या संघटनेला नवसंजीवनी मिळत आहे. खेड शहर आणि परिसरात मोठ्या प्रमाणात खोट्या नोटा आढळत आहेत. खेड तालुक्यात कुणीतरी खोट्या नोटांचा व्यवसाय करत असू शकतो, त्यामुळे नागरिकांनी सावध राहावं, पोलीस प्रशासनाने लक्ष घालणं आवश्यक आहे असं मत नागरिकांमधून व्यक्त होत आहे. रायगड जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून रायगड जिल्ह्यातल्या mahad आणि पोलादपूर तालुक्यातील सर्व शाळांना जिल्हा प्रशासनाकडून सुटी जाहीर करण्यात आली. सावित्री नदीच्या पाणी पातळीत देखील हळूहळू वाढ होत असल्याने आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना माजी नगरसेवक मीनार चिखले आणि शिवसेना महिला आघाडी शहर संघटिका सौ माधवी बुटाला यांच्यातर्फे सहजीवन प्रायमरी स्कूलमधील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्याचं आणि खाऊ वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला शिवसेना शहर प्रमुख कुंदन सातपुते, माजी नगरसेवक सतीश चिकणे, अंकुश विचारे, प्रशाला समितीचे chairman Rajesh Butala, primary school chairman Sanjay Modi, Deepak Nalawade, Suyog Chikhale, Sandeep Karwa, primary school मुख्याध्यापक चव्हाण सर, प्रशाला प्रभारी मुख्याध्यापक हुलगे सर आणि सर्व शिक्षक उपस्थित होते. सव्वीस जुलै दोन हजार पाच साली mahad तालुक्यातील जुई गावावर दरड कोसळल्याच्या घटनेला आज वीस वर्ष पूर्ण झाले. मात्र इथल्या आठवणी अजूनही या नागरिकांच्या मनात जिवंत आहेत. वीस वर्षांनंतर जुई गावातील नागरिकांनी मुसळधार पावसात दरड कोसळून झालेल्या दुर्घटनेत चौऱ्याण्णव जणांचा बळी गेलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी जुई गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पंचवीस जुलै दोन हजार पाच रोजी अ, पावणे आठच्या दरम्यान जुई गावावरती दरड कोसळून जवळजवळ चौऱ्याण्णव लोकांचे मृत्यू पडले. यामध्ये मुलं, तरुण, वृद्ध आणि गुरढोरं हे सुद्धा या मातीमध्ये गाडले गेले. हा दिवस आज जुईकरांसाठी काळाचा दिवस ठरला. ह्या गाडल्या गेल्या मातीमध्ये त्यांना बाहेर काढण्याची अ, यंत्रणाची म्हणजे गव्हर्नमेंटने पण अ, याच्यामध्ये एक मदत केली. खास करून जेव्हा आम्ही मुंबईवरून इकडे आलो, ते गावाचा अगदी परिस्थिती खूपच अ, बिकट होती. मृतदेह काढायचे बा बाकी होते. बे- मतलब गाव ग्रामस्थांनी तेव्हा निर्णय घेतला आणि अ, मृतदेह थांबवण्याचं काढण्याचं मृतदेह का काढण्याचं थांबवलं गेलं. परंतु यातून वाचण्यासाठी काहीतरी मार्ग काढण्यासाठी आम्ही कुठेतरी एकत्र आलो, स्थानिक ग्रामस्थ आणि मुंबई मंडळ, आणि असा निर्णय घेतला की जे राहिलेली मुलं जे आहेत त्यांना काहीतरी शैक्षणिक बाबतीत ज्ञान देऊन त्यांचे काहीतरी भविष्यासाठी विचार केला जाईल. हा प्रत्येक वर्षी हा दिवस आम्ही आज अ, म- काळा दिवस आम्ही साजरा करतो. परंतु यामध्ये आम्ही तो दुखवटा साजरा न करता त्यामध्ये मुलांना मार्गदर्शन करतो आणि पुढील भविष्यासाठी त्यांनी कसं राहावं, कसे शैक्षणिक पात्रता त्यांनी आपली करावी आणि आयुष्यात कसं भरारी घ्यावी या बाबतीत आम्ही त्यांना मार्गदर्शन करत असतो. अ, शिवाय हा जुईकरांसाठी झालेला काळा दिवस आम्ही कधीच आयुष्यामध्ये विसरू शकत नाही.
खेड शहरातील बज्म ए इमदादियाच्या M I B girls high school and junior कॉलेजमध्ये शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी करिअर मार्गदर्शन कार्यशाळा ए ई कालसेकर कॅम्पसच्या सभागृहात मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. त्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून आंतरराष्ट्रीय वक्ते सईद अहमद सर उपस्थित होते. अन्य पाहुण्यांमध्ये मतीन शेख, सुमय्या खतीब आणि दानिष्टा सुर्वे यांचा समावेश होता.
बँड पथक आणि लेझिम वादनासह संस्थेचा ध्वज फडकवून आनंद व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात बुशरा ठाकूरच्या कुराण पठणानं करण्यात आली. कडवईकर मॅडम यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट करून पाहुण्यांचा परिचय करून देताना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. नववीच्या मुलींनी स्वागत गीताचं गायन केलं. सईद अहमद यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना स्वतःला समजून घेताना अपयशांना न घाबरता चुकांमधून शिकताना आपल्या आवडीनुसार करिअर निवडण्याचे फायदे, त्याग आणि संस्काराचं महत्त्व पटवून दिलं. पालकांना मार्गदर्शन प्रसंगी शिक्षण ही एक मोठी प्रक्रिया असून पालकांनी स्वतःची वागणूक आदर्शवत ठेवून पाल्याच्या भावनांची कदर करून त्यांना सुसंस्कृत आणि सुजाण नागरिक बनवण्यात प्रेरित करावं असं आवाहन केलं. शिक्षकांसाठी विशेष मार्गदर्शनात व्यावसायिकतेचं महत्त्व पटवून देताना विद्यार्थ्यांच्या प्रगतीत शिक्षकांचं महत्त्व उदाहरणासह सांगितलं. स्नेहल खेडेकर यांच्या आभार प्रदर्शनानं समारोप करण्यात आला. सूत्रसंचालन झियाऊर खान यांनी केलं. शिवसेना नेते आणि माजी पर्यावरण मंत्री माननीय श्री रामदासभाई कदम आणि शिवसेना जिल्हाप्रमुख श्री शशिकांतजी चव्हाण यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा खेड क्रमांक एक तसेच कळंबणी उपजिल्हा रुग्णालय येथे खाऊ, ब्लँकेट आणि फळ वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी शिवसेना उपनेते संजयराव कदम, जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, शिवसेना तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, शहर प्रमुख कुंदनजी सातपुते यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय खरवते दहिवली येथील कृषी कन्या सानिका साळवी, मानसी म्हात्रे, प्रणाली दिघे, स्नेहल पाटील, वैष्णवी शेळके, हर्षिता मोवळे यांनी ग्रामीण कृषी कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत जे वाय शिर्के हायस्कूल कुटरे येथे कृषी प्रदर्शन आयोजित केलं. या कार्यक्रमानिमित्त कृषी अवजारे, सिंचन पद्धती, विविध रोपे, मिश्र शेती आणि हरितगृह प्रतिकृती, शेळी पालन पद्धती तसेच कृषीविषयक माहिती लिखित स्वरूपात चार्टच्या माध्यमातून देण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी जे वाय शिर्के हायस्कूल या संस्थेचे खजिनदार विनायक राजे शिर्के यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या कृषी प्रदर्शनासाठी गावचे सरपंच संजीव कुमार गुजर, ग्रामपंचायत अधिकारी मंगेश पानसाळ, उपसरपंच सुरभी जाधव, पोलीस पाटील बळीराम साळुंके, ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत आगरे, राजू होले, शारदा होडे, प्रतीक्षा मालक, प्रतिभा साळवी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. शिर्के हायस्कूलचे मुख्याध्यापक पी डी पाटील, सहाय्यक शिक्षक डी ए कुंभार यांच्या देखरेखीखाली कृषी प्रदर्शन सोहळा उत्तम प्रकारे पार पडला.
दिल्लीमध्ये जवाहरलाल नेहरू विद्यापीठ येथे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्ययन केंद्र या ऐतिहासिक उपक्रमाचा कोनशिला अनावरण सोहळा संपन्न झाला. यावेळी पालकमंत्री उदय सामंत उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांवरील अभ्यासक्रम आणि कुसुमाग्रजांच्या नावानं अध्यासन केंद्र सुरू करण्याबाबत त्यांचं मूर्त रूप पाहायला मिळालं. या साऱ्या प्रक्रियेत कुलगुरू शांतिश्री पंडित मॅडम यांनी घेतलेली आस्थेची भूमिका उल्लेखनीय आहे असं मत उदय सामंत यांनी मांडून त्यांनी मनापासून धन्यवाद दिले. काश्मीरमध्ये मराठी पुस्तकांचं गाव तयार होतंय. परदेशात सतरा मराठी शाळा वाढवून चौऱ्याहत्तर शाळा करण्याचा निर्णय घेण्यात आला. डिसेंबरमध्ये नाशिकमध्ये होणाऱ्या विश्व मराठी संमेलनाचं आयोजन देखील करण्यात येणार आहे. मराठी भाषेवर केवळ राजकारण न करता ती गौरवशाली परंपरा आणि जागतिक अस्तित्व देण्याचं काम महायुती सरकारनं केलंय. आज मराठी भाषेचं जे अध्यासन केंद्र जवाहरलाल नेहरू विद्यापीठात सुरू होतंय त्यामध्ये महाराष्ट्रातून जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी व्हावे ही माझी मनापासून इच्छा आहे. प्रत्येक जिल्ह्यातून विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी पुढे यावेत यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार असल्याचं मत उदय सामंत यांनी मांडलं. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.